प्रीतम मुंडे यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1983 रोजी वार गुरुवार रोजी झाला आहे. तर त्यांचे वय वर्षे 42 वर्षे इतके आहे. तर प्रीतम मुंडे यांचा जन्म बीड, महाराष्ट्र येथे झाला आहे. प्रीतम मुंडे यांचे महाविद्यालयीन शिक्षण डॉक्टर DY Patil वैद्यकीय महाविद्यालय, नेरूळ, नवी मुंबई येथे झाले आहे. शिक्षण पात्रता MD त्वचारोग वेनेरिओलॉजी आणि कुष्ठरोग MBBS आहेत. प्रीतम मुंडे यांचा विवाह 11 डिसेंबर 2009 रोजी गौरव खाडे यांच्याशी झाला आहे. ते IT professional आहेत. या दोघांना एक मुलगा देखील आहे. त्याचे नाव अगस्त्य खाडे आहे. प्रीतम मुंडे यांचे पालक गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते व आई प्रज्ञा मुंडे आहेत. प्रीतम मुंडे यांना दोन बहिणी देखील आहेत. पंकजा मुंडे ह्या त्यांच्या मोठ्या बहीण आहेत व यशश्री मुंडे या त्यांच्या लहान बहिणी आहेत. प्रीतम मुंडे यांची संपत्ती जंगम मालमत्ता रोख रक्कम 5,90,000 रुपये इतकी आहे. तर बँका, वित्तीय संस्था इत्यादीमध्ये ठेवी 56,86,000 रुपये इतकी आहे. तर बाँड, कर्जरोखे आणि शेअर्स 2 कोटी 10 लाख रुपये, LIC आणि विमा पॉलिसी 6,24,000 रुपये, तर वैयक्तिक कर्ज 9 कोटी 49 लाख रुपये इतके आहे. तर दागिने 15,49,000 रुपयांचे इतके आहेत. तर स्थावर मालमत्ता, शेती जमीन 51 लाख रुपये, निवासी इमारत 3 कोटी 54 लाख रुपये इतके आहे. तर निव्वळ संपत्ती 7 कोटी रुपये इतके आहे. प्रीतम मुंडे यांचा राजकीय प्रवास 2014मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत 16व्या लोकसभेमध्ये सदस्य म्हणून निवडून आल्या. इतर मागासवर्गीय कल्याण समिती आणि सदस्य 2014 ते 2019, रेल्वे मंत्रालयाच्या सल्लागार समितीचे सदस्य 2014 ते 2019, आरोग्य आणि कुटुंब कल्याण स्थायी समितीचे सदस्य 2014 ते 2015, ऊर्जा स्थायी समितीचे सदस्य 2015 ते 2019, 2019मध्ये दुसऱ्यांदा लोकसभेवर निवडून आल्या. तर इतर मागासवर्गीय कल्याण आणि समिती सदस्य 2019, आरोग्य आणि कुटुंब कल्याण स्थायी समिती सदस्य 2019. डॉक्टर प्रीतम मुंडे या एक डॉक्टर आणि भारतीय राजकारणी आहेत, ज्या महाराष्ट्रातील बीड येथून लोकसभेच्या खासदार आहेत. 2014च्या निवडणुकीत त्यांना 6,96,321 मतांनी विजय मिळवला होता, जो भारताच्या निवडणुकीत इतिहासातील आजपर्यंतचा सर्वाधिक मताधिक्य आहे. व 2019च्या निवडणुकीत प्रीतम मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. प्रीतम मुंडे यांनी.